लठ्ठपणाची काळजी का करायची? कारण लठ्ठपणा हा आजार आहेच, पण लठ्ठपणामुळे अनेक आजार होतात. त्याच्यामध्ये मेंदूत रक्तस्राव, ब्लड प्रेशर वाढणे, रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढणे, लठ्ठ लोकांना मोतीबिंदू इतरांपेक्षा लवकर होतात. लिव्हरमध्ये किंवा यकृतात चरबी डिपॉझिट होऊन फॅटी लिव्हर नावाचा आजार होतो. पित्ताशयामध्ये खडे लठ्ठ लोकांना जास्त होतात. श्वास घ्यायला त्रास होतो, सांधे दुखतात, काही कॅन्सर होतात. म्हणजे एवढे सगळे आजार ह्या लठ्ठपणामुळे येतात, म्हणून त्याची काळजी करणं आवश्यक आहे. दोन फळं तुम्हाला दाखवलेत, सफरचंद आणि नासपाती. तर लठ्ठपणा दोन प्रकारचा आहे, सफरचंदासारखा आणि नासपातीसारखा. सफरचंदासारखा म्हणजे काय? मध्ये फुगीर आणि वर खाली बारीक, म्हणजे पोट सुटलेलं, बाकी बारीक. याला इंग्रजीमध्ये सेंट्रल ओबेसिटी म्हणतात. आणि जे आधीचे मी तुम्हाला आजार सगळे सांगितले ती शक्यता या लठ्ठपणात जास्त असते खूप. आणि दुसरा लठ्ठपणा म्हणजे नासपातीसारखा, म्हणजे काय पोट नाही सुटलेलं पण कमरेखालचा नितंबाचा भाग मात्र मोठा असतो. तर लठ्ठपणा दोन्ही कुठलाही वाईटच, पण त्यातल्या त्यात सफरचंदासारखा जास्त वाईट, म्हणून तो घेऊ नका. आता तुम्हाला दुसरा गृहपाठ. कार्यक्रमाला येताना तुम्ही सगळे नटून थटून आलात. आपल्या घरी मोठाले आरसे असतात, वॉर्डरोब असतात, त्याच्यासमोर तुम्ही उभं राहून आलात सकाळी, आता परत उभं राहा घरी गेल्यावर, पण असं नका उभं राहू, असं उभं राहा, म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात की नासपाती आहात. <clears throat> नवरा बायकोनी चेष्टा करा, हरकत नाही एकमेकाची, की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हा काय असाध्य आजार नाही आहे. मी जे सांगितलं ते कराल, 1-1.5 वर्षात सगळं ते फ्लॅट होणार आहे, काळजी करू नका. आपण लठ्ठ होण्याचे अनेक कारणं आहेत. पुरुषांमध्ये वयाचं 29 ते 34 ही 5 वर्ष वजन वाढतं, महिलांमध्ये 45 ते 49 मेनोपॉजचा पिरियड असतो त्यावेळेला वजन वाढतं. महिलांमध्ये वजन वाढण्याची प्रवृत्ती पुरुषांपेक्षा जास्त असते. काही वेळा अनुवंशिक घटक पण त्याला जबाबदार असतात. त्याचा गैरफायदा आम्ही असं घेतो की कोणी म्हटलं तू लठ्ठ आहे, तो म्हणतो माझी आई लठ्ठ, वडील लठ्ठ, आजी लठ्ठ, आजोबा लठ्ठ, जशी प्रॉपर्टी देऊन गेले तसं हे पण देऊन गेले म्हणतो. पण 100 लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की त्यापैकी फक्त 1 किंवा 2 जणांना आईवडिलांकडून लठ्ठपणा मिळालेला आहे, बाकी 98% लोकांनी तो कमावलेला आहे. त्यामुळे आईवडिलांना ब्लेम करायचं फारसं कारण नाही. शारीरिक श्रम राहिलेले नाहीत. आपली जीवनपद्धती अशी झालेली आहे की आपल्याला आता पायी चालावं लागत नाही जास्ती, सायकल चालावं लागत नाही. घराघरांमध्ये मिक्सर, ग्राइंडर, वॉशिंग मशीन सगळे मशीन आलेले आहेत. रिमोटवर सगळ्या गोष्टी चालतात. त्यामुळे मग काय झालं की खाण्यापिण्याच्या सवयी जुन्याच राहिल्या, कष्ट मात्र कमी झाले. मग पैसे नुसते कमवत राहिलं आणि खर्च नाही केलं तर काय होतं? खिसा भरतो, नंतर कपाट भरतं, मग फिक्स डिपॉझिट वाढतं आणि ती मग चरबीचं फिक्स डिपॉझिट तुमच्या अंगावर दिसायला लागतं.
आर्थिक स्थिती आपली सुधारली की आपण चांगलं खायला लागतो. चांगलं खातो म्हणजे काय खातो? गोडधोड आणि मिठाया, म्हणजे गूळ, साखर, मध, तेल, तूप, आणि मग तुमच्या अंगावर सुबत्ता दिसायला लागते त्याची. खाण्याच्या सवयी कशात बघा, त्याच्यावरही पण फार अवलंबून असतं. म्हणजे आग्रह करण्याचा आपल्याकडे अघोरी प्रकार आहे. हे जिचकार असं म्हणायचं की माणसं मारण्याच्या दोन पद्धती आहेत भारतात, महाराष्ट्रात. एक म्हणजे मेळघाट पॅटर्न, हे उपाशी ठेवून मारा, आणि दुसरं हे आपलं आग्रहाचं पॅटर्न. त्याच्यातही गंमत अशी आहे की diabetes चे दोन पेशंट एकमेकाला आग्रह करतात. हे लग्नाच्या पंक्तीत शेजारी शेजारी बसतात आणि यांना बघितलं की तो गुलाबजाम वाढणारा तिकडेच परत फिरतो. त्याला माहिती आहे यांना diabetes दोघांना, मग तो वाढत नाही त्यांना. मग त्यातला एक ओरडून त्याला बोलवतो आणि यांना 4 गुलाबजाम वाढ म्हणतो, आणि मग हा म्हणतो की त्याला 2 वाढा म्हणतात, आणि दोघं 3-3 वाटून खातात नंतर. <laughs> आणि तो काय त्याला सांगतो, आजच्या दिवस गुलाबजाम खाऊन घे म्हणतो, अर्धी गोळी जास्त घे. असे महाभाग इथे बसलेले आहेत, मला माहिती आहे. अशी जर सवय असेल की दिसलं की खा, तर वजन वाढतं. डिप्रेशनचे पेशंट जास्त खातात, सायकॅट्रिक आजारांचे पेशंट खातात जास्त. कुटुंबातील लठ्ठपणाची प्रवृत्ती म्हणजे काय की खाण्यापिण्याच्या किंवा तुम्ही स्वयंपाक बनवता तेव्हा काय पद्धती आहे तुमच्या घरात. तुम्ही कुठे पाहुणे म्हणून गेलात, पुष्कळ वेळा कळतच नाही भाजी कशाची आहे. त्या वाटीमध्ये असा तेलाचा थर असतो, मग चमच्याने हलवलं की कळतं वांग्याची भाजी आहे. मग इतकं तेल तूप तुम्ही खात असाल अशा स्वयंपाकामध्ये तर तुमचं वजन वाढतं. काही हॉर्मोन्समुळे वजन वाढतं, दारू पिल्याने वजन वाढतं. म्हणजे नुसती दारू पिली तर वजन नाही वाढत. लगेच दारू प्यायला सुरुवात नका करू, म्हणजे <laughs> आता फार सांभाळून बोलावं लागतं, कोण काय अर्थ घेईल सांगता येत. म्हणून आता त्याच्याबद्दल लगेच सांगतो की दारूबद्दल एक चांगली गोष्ट मी ऐकली. त्याने असं म्हटलं की दारू बनवताना सैतानाने काय केलं म्हणे, पोपटाचं रक्त, वाघाचं रक्त आणि डुकराचं रक्त एकत्र केलं आणि त्या मिश्रणातून दारू बनवली म्हणे. मग सिद्ध कसं होतं म्हणे, तर म्हणे आधी जेव्हा तो 2 पेग पितो माणूस तेव्हा पोपटासारखं गोड बोलायला लागतो, बायकोला फोन करून सांगतो I love you म्हणून. <laughs> त्याच्यानंतर 2 पेग पिले की मग वाघासारखं डरकाळा मारायला लागतो, बॉसला शिवाय देतो, पंतप्रधानाला शिवाय देतो, म्हणजे त्याला ज्या वाटेल त्याला. आणि अजून 2-4 पेग झाले की गटारात लोळायला लागतो.
तर दारूमुळे वजन काय वाढतं? कारण दारू पिणारे लोक कार्यक्रम करतात मोठा 2-3 तासाचा, ते खातात खूप, त्याच्यामुळे वजन वाढतं. स्मोकिंगबद्दल असं म्हणतात की जे लोक धूम्रपान करतात त्यांचं वजन न करणाऱ्यापेक्षा कमी असतं. लगेच तरुणांच्या चेहऱ्यावर चमक दिसते थोडीशी. <laughs> आता सरांनी सांगितलं उद्यापासून चालू करायला हरकत नाही. पण धूम्रपानाविषयी एक चांगलं वाक्य लक्षात ठेवा. असं म्हणतात की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. <clears throat> त्याच्यामुळे कोणाला असं वाटलं असेल की आपण आता हे कार्यक्रम करू धूम्रपानाचा, आता काय उपयोग नाही, लक्षात ठेवा. शिक्षणामुळे खरं फायदा व्हायला पाहिजे की आपल्याला कळलं पाहिजे चांगलं काय वाईट काय, आरोग्याविषयी जाणीव निर्माण झाली पाहिजे. दुर्दैवाने असं झालं आहे आपल्याकडे जी जी मुलं तुमची आज मेडिकल, इंजिनिअरिंग, IITमध्ये शिकतात किंवा सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये काम करतात, त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी काय झाल्यात बघा तुम्ही आता. काय सवयी झाल्यात? त्यांच्या एका हातामध्ये कोल्ड्रिंक आहे आणि दुसऱ्या हातामध्ये बर्गर आहे. ही त्यांची खाण्याची स्टाईल झालेली आहे. म्हणजे हा मुलगा जेव्हा घरी येतो तेव्हा आईला सांगतो की मी आता health कॉन्शियस झालो आहे, त्याच्यामुळे माझ्या चहामध्ये अर्धा चमचा साखर टाक, तुमच्यासारखं 1.5 चमचा टाकू नको. पण हा मुलगा जेव्हा कॅन्टीनमध्ये जातो तेव्हा 500 मिलीलिटरचं कोल्ड्रिंक 5 मिनिटात पितो आणि कोल्ड्रिंकच्या 100 मिलीलिटरमध्ये 11 ग्रॅम साखर असते, लक्षात ठेवा. आपण वस्तू विकत घेताना लेबल वाचत नाही. अकबरांनी बिरबलाला विचारलं एकदा की आपल्या राज्यामध्ये आंधळे लोक किती आहेत? बिरबल म्हणाला उद्या सांगतो संध्याकाळपर्यंत. बिरबलाने काय केलं, सकाळी येऊन चौकात बाज विणत बसला. पहिला माणूस आला, काय बाज विणताय का? आंधळा. दुसरा आला, म्हणाला काय करताय एवढं सकाळी सकाळी? आंधळा. तसे आपण अकल के अंधे आहोत, लक्षात घ्या. मॉलमध्ये जातो, वस्तू विकत घेतो, बघत नाही काय लिहिलं त्याच्यामध्ये. तुम्ही जर बघितलं तर निम्म्या वस्तू विकत नाही घेणार हे नक्की. कोल्ड्रिंक तर नक्कीच विकत घेणार नाही, कारण त्याच्यामध्ये साखर एवढी आणि कॅफिन किती आहे. तर पण या मुलांना आत्तापासून सुधरवलं नाही तर भविष्यातला भारत कसा असेल त्याचा विचार करा आत्ताच. काही औषधांमुळे वजन वाढतं, स्टिरॉइड्स नावाची औषधं, त्यांनी वजन वाढतं. काही गर्भनिरोधक गोळ्या काही प्रकारच्या, त्यांनी वजन वाढतं. आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा diabetes च्या पेशंटला आम्ही इन्शुलिनचं इंजेक्शन द्यायला सुरुवात करतो औषध म्हणून, त्याचा एक साईड इफेक्ट असतो वजन वाढणे. म्हणजे इन्शुलिनच नाही तर मेटफॉर्मिन सोडून जेवढी औषधं आम्ही वापरतो diabetes मध्ये त्या सगळ्या औषधांनी भूक वाढते आणि वजन वाढतं. इतकी सगळी कारणं वजन वाढण्याची असू शकतात. म्हणजे पुष्कळ लोकांना आनंद होईल की आपलं लठ्ठपणा कशावर तरी ढकलता येईल आपल्याला, इतकी कारणं आहेत.